तुम्ही ईजीएम मध्ये म्हटलं होता की अ, साहेबांनी भावाला बाजूला ठेवून निकमांना चेअरमन केलं, परंतु आता तालुक्याला असा प्रश्न आहे की साहेबांचे पुतणे प्रदीप दादा यांना कधी साहेब चेअरमन करणार आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी काही शिफारस करणार आहेत का?
त्या त्या दिवशी त्या दिवशी त्या- सांगतो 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 तुम्ही त्या दिवशी मला साहेब म्हणले राजकीय बोलू नका, त्यामुळे मी काही राजकीय बोललो नाही. मला त्याच्या पुढचा मुद्दा तोच सांगायचा होता की या नंतरच्या काळात सुद्धा साहेबांनी साहेबांचे पुतणे प्रदीप वळसे पाटील सुद्धा चेअरमन पदासाठी इच्छुक होते, नव्हते असं नाही, पण तरी सुद्धा त्यांनी साहेबांनी त्यांचा मोठेपणा दाखवून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला चेअरमन केलं, जसं मागच्या वेळेस सुद्धा केलं होतं. त्यामुळं आमच्या सगळ्या अशा लोक आम्हाला चेअरमन केल्यानंतर मी परमेश्वराकडे गणपतीच्या चरणी प्रार्थना त्या दिवशी सांगणार होतो साहेबांच्या पुढं की आम्हाला जे मागे काही लोकांना जशी दुर्बुद्धी दिली साहेबांची गद्दारी करायची, तशी आम्हाला गणपती बाप्पाला प्रार्थना करून आम्हाला देऊ नको दुर्बुद्धी, आम्हाला सुबुद्धी देऊन आम्ही साहेबांशी आहे तोपर्यंत कायम आणि प्रामाणिकपणेच काम करू, अशी गणरायाकडे मी त्या दिवशी प्रार्थना करून साहेबांच्या समोर सांगणार होतो. परंतु आज तुम्ही चांगला प्रश्न विचारला, माझं राहिलेलं अपूर्ण भाषण या निमित्ताने पूर्ण झालं. धन्यवाद.
Thank you.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.